22 एप्रिल 2025 रोजी काश्मीरमधील पहलगामच्या बैसरण व्हॅलीमध्ये झालेल्या भयंकर दहशतवादी हल्ल्याने भारतालाच नाही तर जगाला हादरवलं. 26 निष्पापी पर्यटकांचा बळी घेणाऱ्या या हल्ल्यात 25 भारतीय आणि एक नेपाळी नागरिकांचा समावेश होता. The resistance front TRF, लष्करी ए तयब्बा या पाकिस्तानस्थित दहशतवादी संघटनेच्या शाखेने या क्रूर हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. या हल्ल्यामागे पाकिस्तानचा हात असल्याचे ठोस पुरावे भारताला मिळाले आणि यामुळे संतपलेल्या भारताने पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली. सिंधू पाणी वाटप कराराची स्थगिती, पाकिस्तानी नागरिकांची व्हिसा रद्द, अटारी वाघा सीमा बंद आणि दिल्लीतील पाकिस्तानी उच्च आयोगातील कर्मचारी कमी करण्यासारखे कठोर निर्णय भारताने घेतले. यामुळे बिथरलेल्या पाकिस्तानने प्रत्युत्तर म्हणून शिमला करार 1972 निलंबित करण्याची धमकी दिली. पण हा शिमला करार नेमका आहे तरी काय? पहलगामच्या हल्ल्याने भारत Pakistan संबंधांमध्ये नवा तणाव का निर्माण झाला आणि पाकिस्तानच्या या धमकीचे परिणाम काय होऊ शकतात, हे जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. 22 एप्रिल 2025 रोजी दुपारी दहशतवाद्यांनी बैसरण व्हॅलीमध्ये हल्ला करत निष्पाप लोकांचा बळी घेतला. भारतीय गुप्तचर यंत्रणांनी पाकिस्तानी आणि स्थानिक काश्मीरी दहशतवाद्यांचा सहभाग असल्याचे पुरावे मिळाले. हल्लेखोरांपैकी एक अहमद शहा हा पाकिस्तानातील पंजाब प्रांतातून आल्याचं समोर आलं. यानंतर भारतीय सरकारने Pakistan विरोधात कडक पावले उचलायला सुरुवात केली आहे. यामध्ये सिंधू पाणी वाटप करार 1960 स्थगित केला. हा वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने झालेला करार, ज्याद्वारे भारत 80% पाणी पाकिस्तानला देतो आणि हा स्थगित करण्यात आला आहे. यामुळे पाकिस्तानच्या शेती आणि अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसणार आहे. अटारी वाघा सीमा बंद यामुळे द्विपक्षीय व्यापार पूर्णपणे थांबवण्यात आला आहे. पाकिस्तानचा व्हिसा रद्द करण्यात आला आहे. SARC visa रद्द करून 48 तासात भारत सोडण्यास सांगितले आहे आणि वैद्यकीय व्हिसा 29 एप्रिल पर्यंत वैध राहणार आहे. सर्व पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. तसेच राजनैतिक संबंध कमी करण्याच्या दृष्टिकोनातून दिल्लीतील पाकिस्तानी उच्च आयोगातील कर्मचारी 55 वरून 30 करण्यात आले आहे आणि सैन्य सल्लागारांना देश सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अटारी सीमेवरील BSF ची रिस्ट्रिक्ट सेरेमनी समारंभात हस्तांदोलन आणि गेट उघडणे बंद करण्यात आले आहे. या सगळ्यामुळे बिथरलेल्या पाकिस्तानने शिमला करार निलंबित करण्याची वल्गना केली आहे. त्यामुळे आता बघूयात हा शिमला करार नेमका आहे तरी काय. 1971चं भारत Pakistan युद्ध, एक युद्ध ज्याने इतिहास बदलला, लाखो जीवन उद्ध्वस्त झाले आणि एक नवा देश म्हणजेच बांगलादेश जन्माला आला. पण या रक्तरंजित युद्धानंतर भारताने शांततेची नवीन वाट निवडली आणि त्याचं प्रतीक ठरला शिमला करार 1972. 2 जुलै 1972 रोजी शिमला येथे भारताच्या तत्कालीन पंतप्रधान indira gandhi आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष झुल्फिकार अली भट्टो यांनी एक ऐतिहासिक करार केला. हा केवळ कागदावरील दस्तऐवज नव्हता, तर युद्धाच्या जखमांवर शांततेचं मलम लावणारा आणि मानवी मूल्यांचा सन्मान करणारा हा करार होता. भारताने या संकटात बांगलादेशाला साथ दिली आणि डिसेंबर 1971 मध्ये 13 दिवसांच्या तीव्र युद्धात भारताने निर्णायक विजय मिळवला. या युद्धात 90,000 पाकिस्तानी सैनिकांनी भारतासमोर शरणागती पत्करली. पाकिस्तानची लष्करी आणि राजकीय स्थिती पूर्णपणे कोलमडली. युद्धानंतर दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी आणि शांततेची प्रक्रिया सुरू करण्यासाठी 2 जुलै 1972 रोजी शिमला येथे indira gandhi आणि जुल्फिकार अली भट्टो यांची भेट झाली. हिमाचलच्या थंडी हवेत युद्धाच्या गरम वातावरणाला शांत करण्याचा हा एक प्रयत्न होता. अनेक तासांच्या तीव्र चर्चेनंतर दोन्ही नेत्यांनी शिमला करारावर स्वाक्षऱ्या केल्या. आता जाणून घेऊया शिमला कराराची काही ठळक वैशिष्ट्ये. पहिलं, शांततेचा संकल्प. भारत आणि पाकिस्तानने परस्पर सहकार्याने शांतता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्याचं वचन दिलं. भविष्यातील वाद केवळ द्विपक्षीय चर्चेद्वारे सोडवले जातील असं ठरलं. यामुळे दोन्ही देशांमधील संवादाला नवीन दिशा मिळाली. नियंत्रण रेषेची म्हणजेच LoC मान्यता. 17 डिसेंबर 1971 नंतर अस्तित्वात आलेली युद्धविराम रेषा ही नियंत्रण रेषा LoC म्हणून मान्य करण्यात आली. ही रेषा एकतर्फी बदलली जाणार नाही असं ठरलं. जम्मू काश्मीरच्या प्रश्नांच्या दृष्टिकोनातून ही बाब अत्यंत महत्वाची होती. दुसरं, आंतरराष्ट्रीय हस्तक्षेपाला नकार. दोन्ही देशांनी ठरवलं की त्यांचे परस्पर वाद तृतीय पक्षाच्या, उदाहरणार्थ संयुक्त राष्ट्रसंघ, हस्तक्षेपाशिवाय फक्त द्विपक्षीय चर्चेद्वारे सोडवले जातील. यामुळे भारताने काश्मीर प्रश्नांवर स्वायत्त भूमिका घेतली. तिसरं, कैद्यांची मुक्तता. युद्धात पकडलेल्या 90,000 पाकिस्तानी सैनिक आणि नागरी बंदिवान यांच्या पुनर्प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू करण्याचं मान्य झालं. भारताने युद्धातील विजय असूनही मानवी हक्काचा आदर राखला. चौथं, भारताचा उदारमतवाद. युद्धात Pakistan पूर्णपणे पराभूत झाला होता. भारताकडे संधी होती कठोरी अटी लादण्याची, पण indira गांधींनी उदार धोरण स्वीकारलं. यामुळे भारताने शांतता आणि पूर्णविरामाला प्राधान्य दिलं. पाचवं, संपर्क आणि संबंध सुधारणा. दोन्ही देशांनी हवाई वाहतूक, टपाल सेवा, व्यापार, पर्यटन आणि सांस्कृतिक देवाणघेवाण वाढवण्याचं ठरवलं. यामुळे दोन्ही देशांमधील तणाव कमी होण्यास मदत झाली. सहावं, भविष्यासाठी शांततेची बीजे.
शिमला कराराने भारत Pakistan संबंधांमध्ये शांततामूलक संवादाची सुरुवात केली. अनेक अडचणीनंतरही हा करार आजही द्विपक्षीय चर्चेत तत्व जपतो. शिमला करार म्हणजे दोन राष्ट्रांची राजकीय व्यवस्था नव्हे, तर शेकडो जीव गमावलेल्या युद्धानंतरचा एक शांततेचा श्वास होता. भारताने समीकरण विजयानंतरही पाकिस्तानला अपमानित न करता मानवी मूल्यांचा सन्मान करत शांततेची वाट धरली. पाकिस्तानच्या तत्कालीन स्थितीवर, सहानुभूतीवर विचार करत भारताने बंदिवान सैन्यांच्या मुक्ततेचा निर्णय घेतला, जो आजही जगभरात भारताच्या परिपक्व राजकारणाचे उदाहरण मानला जातो. पण आता केलेल्या वल्गनेनुसार पाकिस्तानने शिमला करार निलंबित केल्यास त्याचे परिणाम पाकिस्तानला जास्त भोगावे लागतील, असे काही राजनीतिकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे नियंत्रण रेषा LOC ही संकल्पना भारताने मान्य करण्याचं कोणतंही कारण उरलेलं नाहीये. पाकिस्तानने कराराच्या नावाखाली दहशतवादाला प्रोत्साहन देऊन आणि LOCच्या सातत्याने भंग करून हा करार फार आधीच निष्प्रभ ठरवला. पाकिस्तानी सैन्य आणि दहशतवादी नियमितपणे घुसखोरी करत भारतात अस्थिरता निर्माण करत होते. पण भारताने प्रत्येक वेळेस आंतरराष्ट्रीय संकेत पाळत LOCचं राजनैतिक पावित्र्य जपलं. पण आता पाकिस्तानने स्वतःच्या LOCची संकल्पना कालबाह्य ठरवल्याने भारताला राजनैतिक आणि राजनैतिक मोकळीक मिळाली आहे. भारताने ही संधी पूर्णपणे हस्तगत करून काश्मीर प्रश्नांवर आपल्या हिताला अनुकूल अशी नवीन सीमारेषा आखण्याची वेळ आल्याची चर्चा सध्या होताना दिसते. पाकिस्तानने शिमला करार निलंबित करून LOCची वैधता संपवली आहे आणि यामुळे भारताला पाकिस्तान अधिकृत काश्मीर PoK पुन्हा मिळवण्याची ऐतिहासिक संधी आहे का? भारताची ही संधी नवीन सीमारेषा आखण्यासाठी वापरावी का? आणि त्याच तणावाचं भवितव्य काय असेल? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. maharashtra katta यांच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.